कोची शहरामध्ये. तर या कोची शहरातून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर मला शेतकऱ्याचे खूप फोन आले की आपल्या महाराष्ट्रात खूप पाऊस चालू आहे आणि मग कधी उघडणार आहे. तर सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो उद्याच्याला म्हणजे 29 तारखेला उद्या दुपारनंतर चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि पाऊस देखील उघडणार आहे. म्हणून सर्वप्रथम ही आनंदाची बातमी. आणि लगेच महाराष्ट्रातला देखील पावसाचा जोर कमी होणार आहे, म्हणून सर्वप्रथम हे एक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त आजच्या दिवस म्हणजे आज 28 आणि उद्या 29 तारखेपर्यंतच राज्यात पावसाचं वातावरण आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. फक्त 28-29ला फक्त उत्तर महाराष्ट्राकडे जरा जास्त पाऊस राहणार आहे. उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे मुंबई पुणे, नाशिक, इगतपुरी, निफाड, चाळीसगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव तिकडे मात्र उद्याच्या दिवस मात्र पाऊस राहणार आहे. पण पूर्व विदर्भ 6 जिल्हे, पश्चिम विदर्भ 5 जिल्हे, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणचा जोर मात्र उद्याच्याला ओसरणार आहे. म्हणून सर्वप्रथम ह्या 4 विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. नंतर परत पाऊस येणार आहे का, तर ऑक्टोबरमधला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 4 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर, 6 आणि 7च्या दरम्यान परत राज्यात एकदा पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडेच आज दुपारनंतर मध्ये रात्रीच्याला पाऊस पडणार आहे. पण उद्याच्याला मात्र मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एवढं काही घाबरायची गरज नाही, कारण की आज जास्त पाऊस मुंबई, पुणे, उत्तर महाराष्ट्राकडे जास्त पडणार आहे. देखील असाच प्रमाणात राहणार आहे. ते काय होणार आहे, 4 तारखेला विदर्भाकडून सुरुवात होणार आहे. म्हणजे विदर्भाकडून काय आहे ना, 4 तारखेला विदर्भात आगमन करणार आहे. वर्धा नातला परत तो पाऊस काय होईल, मुंबई, पुणे, नाशिक तिकडे जाणार आहे. त्याच्यानंतर 8 तारखेपासून परत 8 ऑक्टोबरपासून राज्यात सूर्यदर्शन होणार आहे. पाऊस कधी निघणार हे निसर्ग सांगतं. कसं सांगतं, आज काही काही ठिकाणी जाळी धुई आली होती. जाळीमध्ये काय होतं, झाडावर जाळी पडतात, पिकावर जाळी पडतात. जाळी आज आहे 28 तारीख, तर आज देखील जाळी धुई आली. तर मला सांगू इच्छितो की आज देखील म्हणजे आजपासून कंप्लीट 12 दिवसाला पाऊस निघून जाणार आहे. हे संकेत आजच महाराष्ट्रातल्या जाणार. तर तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात जर कोणी असेल तर केदारनाथला तुम्ही काय करायचं, 5, 6, 7च्या दरम्यान जाऊ नका, कारण की केदारनाथ काय हरकत नाही. पण सध्या तरी 5 ऑक्टोबर, 6 आणि 7च्या दरम्यान तुम्ही जाऊ नये.
साहेब, ते तुम्ही 5, 6, 7चा पाऊस सांगितलं, ते सगळीकडे
मराठवाड्याकडे जाणार आहे, मराठवाड्याकडून पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे, पश्चिम महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे, उत्तर महाराष्ट्राकडून गुजरातकडे जाणार आहे. आणि 8 तारखेला काढायला वेळ आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं, 8 तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, राज्यातला पाऊस देखील निघून जाणार आहे. म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद. नमस्कार, मी पंजाब डक. मी आलोय केरळमध्ये कोची शहरामध्ये. तर या कोची शहरातून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकरी उद्याच्याला म्हणजे 29 तारखेला उद्या दुपारनंतर चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि पाऊस देखील उघडणार आहे. म्हणून सर्वप्रथम ही आनंदाची बात. फक्त 28-29ला फक्त उत्तर महाराष्ट्राकडे जरा जास्त पाऊस राहणार आहे. उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, इगतपुरी या ठिकाणचा जोर मात्र उद्याच्याला ओसरणार आहे. म्हणून सर्वप्रथम ह्या 4 विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. मग त्याच्यानंतर परत पाऊस येईल का? तर त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्या 12 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर, 6 आणि 7च्या दरम्यान परत राज्यात एकदा पाऊस येणार आहे, म्हणून हे 4 ते 7 ऑक्टोबरचा अंदाज हे सर्व शेतकऱ्यांनी. आज दुपारनंतर मध्ये रात्रीच्याला पाऊस पडणार आहे, पण उद्याच्याला मात्र पावसाचा जोर कमी होणार आहे आणि उद्या सूर्यदर्शन होणार आहे. हा अंदाज महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी होणार आहे. मुंबई, पुणे, उत्तर महाराष्ट्र, इगतपुरी, नंदुरबार, धुळेकडे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. हां, म्हणजे सांगायचं झालं तर जे 4 तारीख सुरुवात करी, 5ला तो पाऊस मराठवाड्याकडे येईल, 5, 6, 7ला परत तो पाऊस काय होईल मुंबई, पुणे, नाशिक तिकडे जाणार आहे. त्याच्यानंतर 8 आल्याच्या नंतर तो सांगतो की पाऊस कधी निघणार हे निसर्ग सांगतं. कसं सांगतं? आज काही काही ठिकाणी जाळी धुई आली होती, जाळीमध्ये काय होतं निघून जाणार हे संकेत आजच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्यांनी दिले. आणि त्यानंतर तुम्ही म्हणत होते ना ते केदारनाथ
हा, आमच्या मित्राचा कॉल आलता केदार
आले की आम्ही केदारनाथला जाणार, तर तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात जर कोणी असेल तर केदारनाथला तुम्ही काय करायचं, 5, 6, 7च्या दरम्यान जाऊ नका. 5 ऑक्टोबर 6 आणि 7च्या दरम्यान तुम्ही जाऊ नये.
साहेब, ते तुम्ही 5, 6, 7चा पाऊस सांगितला, ते सगळीकडेच राहणार आहे का पूर्ण?
अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांचं सोयाबीन काढायला आलं असेल तर तुम्ही काय करा, एक तर तुम्हाला काढायचं असलं तर उद्या 29 तारखेपासून तर 3 तारखेपर्यंत, मी पंजाब उद्या 29 तारखेपर्यंतच राज्यात पावसाचा वार, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. फक्त 28, 29 ओसरणार आहे, म्हणून सर्वप्रथम ह्या 4 विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर जे राहणार तर आज म्हणजे आज 28 तारखेला मात्र राज्यात पुन्हा एकदा पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पुन्हा एकदा पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र.